ऐका लेकीच नमन मी सांगाव कुणाला, चिंता लेकीच्या जीवाची ग आई बापाच्या मनाला. लेक वयामंदी आली, लग्नासाठी त्या बापाचा ग जीव होतो वर खाली. अन्न जाईन बापाला, कसा घास हा गिळावा, वाटे बापाच्या मनाला ग सोना जवाय मिळाला. माझ्या लेकीच गमन गोड मधाची खारीक, आज फोडावी सुपारी ग उद्या धरावी तारीख. आज हुंड्याच्या ग पायी कस आलं याई घेन, बोले जावयाचा बाप टाका मोडून लगीन. लेकीच्या ग लग्नासाठी बाप लागला रडाया, हुंड्याच्या ग पैशा पायी सावकाराच्या पडतो पाया. असं लावूनी मंडप करी थाटाचा ग सोहळा, लेक विधीच्या बापाची ग बोल घालतो हा पाया. लेक झाली ग परक्याची, आल्या पैशाच्या ग वाटा, पाणी लेकीच्या डोळ्याला ग वाहे लाटावर लाटा. लेक नांदाया निघाली, बाप पाहतोय दडून, रक्ता मासाचा ग गोळा चिमणी चालली उडून. लेक गेली परक्या दारी, नाही सुखाचा ग घास, सुरू झाला कसा बाई ग माझ्या लेकीला वनवास. केली पैशाची मागणी, नाही कवडी ती हातात, देता पैशाला नकार ग लेक राहिली धाकात.
लेक जाळून मारिली पत्ता नाही र कुणाला, वाट पाहे बंधुराया तिची रक्षाबंधनाला. प्रेत पाहून लेकीच पेटे काळजाचा तुकडा, ओळखू येईना ग माये माझा चांदाचा मुखडा. चिता जाळली लेकीची, लेक देवा घरी गेली. भगवान शर्विल बाळान ग ओवी शेवटाला नेली. भगवान शर्विल बाळान ग ओवी शेवटाला नेली.